लक्ष ठेवून अचानकपणे पूर परिस्थिती निर्माण होणार नाही या संदर्भातली कॉर्डिनेशनची जी काही व्यवस्था आहे ती राज्यस्तरावरही आपण उभी केली आणि जिल्हा स्तरावरही उभी केली आहे. त्यामुळे ती योग्य प्रकारे व्यवस्था चालली पाहिजे याच्याकडे आपण सर्व लक्ष देऊया. विशेषतः मध्य प्रदेशातनं येणारं जे पाणी आहे त्याचा जास्ती आपल्याला धोका संभावतो. कारण इकडे मेडीगट्टाचा तर आता यावेळेस प्रॉब्लेम फार काही राहिलेला नाही. तर तिकडचं कॉर्डिनेशन हे नीट होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि कट ऑफ होणारी जी काही गावं आहेत त्या गावांचं आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आपण बघितलं की आम्ही रेशनची व्यवस्था ठेवतो, हे ठेवतो, प्रत्यक्षात झालं आहे की नाही हे चेक केलं पाहिजे. या गोष्टी नुसत्या कागदावर नको, त्या प्रत्यक्षात त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत. जसं गरोदर माता आहेत तर आपण त्यांच्या साधारणपणे जर त्या काळात तारखा येणार असतील तर त्यांना आपण व्यवस्था लावतो, त्यांना घेऊन येतो, तर तशा सगळ्या व्यवस्था झाल्या आहेत की नाही हे जरा सगळं त्याच्याकडे लक्ष जे आहे ते आपण दिलं पाहिजे. आणि जी गावं कट ऑफ होत आहेत त्या संदर्भातली जेवढी काही व्यवस्था करावी लागते ती पर्सनली आपण स्वतः जिल्हाधिकारी लक्ष देऊन त्या ठिकाणी करून घ्यावी. आपण आता प्रयत्न करूया की जी काही आता ती गावं कट ऑफ होऊ नये म्हणून जे 5 टप्प्यातला कार्यक्रम आहे तिथले किमान 2 टप्पे तरी यावर्षी आपल्याला सुरू करता येतील का, अशा प्रकारचा प्रयत्न आपण बजेटच्या माध्यमातून करू. म्हणजे टप्प्याटप्प्यानं 3-4 वर्षामध्ये कट होणारी सगळी गावं जी आहेत ती जोडली जातील आणि मग तो एक प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होईल. दुसरं मला असं वाटतं की आता वन विभागाच्या संदर्भातल्या गोष्टी सगळ्या क्लिअर झालेल्या आहेत, त्याच्यामुळे PWD असेल, नॅशनल हायवे असेल किंवा इतरही जे काही विभाग असतील त्यांनी एकतर आपल्या आशिष जयस्वाल साहेबांनी जो टायगर कॉरिडॉरचा मुद्दा सांगितला तो लक्षात घ्यायचा आहे. त्यामुळे आता टायगर कॉरिडॉर हा निश्चित झालेला आहे, त्याच्या पलीकडे कुठल्याही वेगळ्या मार्किंगला टायगर कॉरिडॉर समजलं जाणार नाही आणि त्याच्यामुळे काही अडकणार नाही, हे क्लिअर आहे. आता हे क्लिअर जसं PWDला तसं वन विभागालाही क्लिअर आहे असं मला वाटतं,
सगळ्यांना पुन्हा एकदा पाहिजे सूचना देऊ.
कारण थोडं गडचिरोलीमध्ये वन विभागाचा जरा दहशतवाद दिसून राहिला मला, तो जरा बंद करा आता दहशतवाद, जरा लोकाभिमुखता ठेवा, मनात आलं तसं वागू असं वागणं जरा कमी झालं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे जर वन विभाग वागेल तर ते मी सहन करणार नाही, मी कारवाई करेन, हे जरा लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे काही आता आपले प्रकल्प वगैरे आहेत हे जरा वेगानं कशा प्रकारे आपल्याला पूर्ण करता येतील त्या दृष्टीनं PWDने आणि NHAIने लक्ष घातलं पाहिजे. हे 4-4, 5-5 वर्ष चालणारे प्रकल्प हे काही योग्य बाब नाही आहे. विशेषतः NHAIला मला सांगणं आहे की NHAIने जरा थोडं या सगळ्या प्रकल्पांमध्ये विशेष लक्ष घालून हे सगळी आपल्याला फास्ट कशी पूर्ण करता येतील त्याचा प्रयत्न केला पाहिजे. रेल्वेच्या संदर्भात ॲक्विजिशन खूप दिवस चाललेलं आहे. आता याचं एक रेल्वेच्या ॲक्विजिशनचं तुम्ही बिलकुल टाइम टेबल तयार करा आणि त्या टाइम टेबलप्रमाणे, म्हणजे खरं तर हा प्रकल्प रेल्वेचा माझ्या 14 ते 19च्या वॉर रूमचा प्रकल्प आहे आणि आता 2025 साल आलं आणि अजूनही आपलं ॲक्विजिशन होत नाही, तर असे कसे प्रकल्प होतील? त्यामुळे आता इमिजिएटली याचं सगळं ते जे काही आहे ॲक्विजिशन हे कंप्लीट करण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की काम जे आहे ते झालं पाहिजे. आणि आपल्या या जिल्ह्याच्या एकूण प्रगतीकरता खरं म्हणजे ज्या काही तरतुदी करणं आवश्यक आहे, ज्या काही आपण मांडलेलं आहे ते बजेटच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न मी करेन. आपले जे सहपालकमंत्री आहेत ते स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतात, त्यामुळे कुठलेही विषय जर पाठपुरवायचे असतील तर ते सहपालकमंत्र्यांना आपण द्यावेत. मी आपल्या सगळ्यांना सांगतो की सहपालकमंत्र्यांना सगळे अधिकार मी दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माझे प्रतिनिधी म्हणून काम करतायत. त्यामुळे त्यांनी एखादी गोष्ट सांगितली तर मी सांगितली आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. मी जाणीवपूर्वक माझ्याकडे इथलं पालकमंत्रीपद ठेवलेलं आहे, कारण गडचिरोली जिल्ह्याचे विषय हे थेट माझ्यापर्यंत आले पाहिजेत याकरता मी ते ठेवलेलं आहे. बाकी डे टू डे वर्किंग जे आहे ते सहपालकमंत्री या ठिकाणी बघतायत, त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी त्या संदर्भात कोऑपरेशन जे आहे ते योग्य प्रकारे करावं आणि आपले जे काही विषय असतील ते सोडवून घ्यावेत अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आपण लोकप्रतिनिधींनी आणि इतरांनी देखील जे विषय मांडले आहेत ते मी स्वतः टिपून घेतले आहेत, लिहून घेतलेले आहेत. त्यामुळे त्या संदर्भात जिथे योग्य निर्णय करायचे असतील किंवा जिथे काही पॉलिसी डिसिजन करायचे असतील तर ते पॉलिसी डिसिजन हे मी निश्चितपणे लवकरात लवकर घेईन. आज सगळे वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी आपले आहेत, आपले अपर मुख्य सचिव वन विभागाचे आहेत, तिकडे इरिगेशन आणि PWDचे आहेत, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी विषयांची नोंद करून घेतलेली आहे. सगळ्यांनाच याची कल्पना आहे की माझ्या अजेंड्यावर गडचिरोली जिल्हा हा अग्रक्रमाने असल्यामुळे संपूर्ण शासनाच्या विभागांच्याही अग्रक्रमावर हा जिल्हा असलाच पाहिजे अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करावं ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून या ठिकाणी ही बैठक संपली असं मी घोषित करतो.